तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तापालट होऊन शिवसेनेचे श्री चंद्रकांत शेवाळे यांची नवनिर्वाचित सभापती म्हणून व सौभाग्यवती अरुणाताई सोनजकर यांची उपसभापती म्हणून सर्व अनुमते बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी त्यांचा सत्कार समारंभ राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी बोलताना भुसे म्हणाले की बाजार समिती ही शेतकऱ्यांची तथा सर्वसामान्य माणसांची आहे. त्यामुळे सर्वप्रथम शेतकऱ्यांचा विचार करून त्यांना हव्या असलेल्या सोयी सुविधा पुरविण्याचे काम आपण केले पाहिजे, असे भुसे यांनी सांगितले. तथा दशकांपूर्वीच्या आठवणींना उजाळा देत असे म्हणाले की राजकारणात येण्याअगोदर शासकीय सेवेत नोकरीला असताना देखील त्यावेळी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी बांधवांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन शेतकरी बांधवांसाठी चार चाकी लोट गाडीवर अतिशय अल्प दरात शेतकऱ्यांना भोजन थाळी उपलब्ध केली होती आणि शेतकरी हितासाठी सर्वसामान्यांच्या विकासासाठी मी आजही कार्यरत आहे, अशी देखील ग्वाही त्यांनी दिली. व तसेच सदर कार्यक्रमाप्रसंगी नवनिर्वाचित सभापती शेवाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की या आधीचे सभापती त्यांच्या व्यक्तिगत खर्चाच्या देखील पावत्या मार्केट कमिटीमध्ये टाकायचे व घरी चक्रपूजा असली तरी त्याचे बिल कृषी उत्पन्न बाजार समितीकडे टाकायचे. आता मात्र आपण सर्वजण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासासाठी सज्ज आहोत आणि आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचा विकास करून दाखवू, अशी आशा देखील सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी व्यक्त केली. सदर या कार्यक्रमाचे औचित्य साधून आरपीआयचे माजी जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा नेते दीपक निकम यांनी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचे अभिनंदन करत मंत्री साहेबांना वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन विभाजन होऊन गैरसोय होणाऱ्या गावांसाठी नवीन पोलीस स्टेशन उभारण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी निवेदन देताना आरपीआयचे तालुकाध्यक्ष दिलीप अण्णा अहिरे, शहराध्यक्ष विकास दादा केदारे, युवा शहर अध्यक्ष सुशील भीमराव उशिरे, मालेगाव युवा कार्य अध्यक्ष विशाल अशोक देवरे, जितू बोरसे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बाजार समितीचं जी काही आता पुढील ध्येय धोरण असेल त्यात शेतकरी, हमाल, मापारी असतील आणि व्यापारी असतील आणि त्याच्यानंतर साहेबांचं जे काही मार्गदर्शन लागेल, आमच्यातली काही मंडळी जी आहे, संजय भाऊ गोडके आहेत, भिका अण्णा आहेत, हे जे आहेत यांचं दुसरं टर्म आहे. विनोद भाऊने बऱ्यापैकी त्या पदावर पण काम केलेलं आहे. तसेच काही संस्थांचं जे काही आहे, आता सुभाष बापू आहेत, त्यांची पण एक संस्था आहे, त्यांनाही तो अनुभव आहे. डॉक्टर इंगळे साहेबांसारखे माणसं आहेत. या सर्वांचं सहकार्याने आम्ही जे जे काही चांगलं करता येईल ते करू. जिथे काही अडचणीचा भाग असेल तर या ठिकाणी साहेब बसलेले आहेत. फक्त साहेब जर बसले तर अडचण जी असते तर ते ऑटोमॅटिक दूर होत जाते. खरं तर कार्यकर्त्याची इतकी हिंमत होऊन जाते, आपल्याला माहिती आहे साहेब आहेत, काही होणार नाही, आणि त्याच्याने निश्चितच या ठिकाणी तो कार्य आहे ते पार पडत जातं, हे मला निश्चितच या ठिकाणी डोळ्याला दिसलं. आणि म्हणून मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना एकच उपदेश या ठिकाणी निश्चित करेल की प्रामाणिक राहिलं तर फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपसभापती अरुणाताई सोनतकर, शिवसेना महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, शहर आणि तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांच्या वतीने मालेगाव तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सभापती आणि उपसभापती आणि संचालक मंडळाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या भावी काळामध्ये त्यांच्या हातून शेतकरी बांधवांची, हमाल मापारी बांधवांची, व्यापारी बांधवांची सेवा घडो अशा प्रकारची शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. मालेगावच्या आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे की गेल्या 1.5 वर्षापूर्वी आपल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक संपन्न झाली आणि ही निवडणूक तालुका पातळीवरची निवडणूक आहे, म्हणजे विधानसभेच्या बाहेरचं पण जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातले पण ग्रामपंचायतीचे सदस्य महोदय असतील, विकास सोसायटीचे पण सदस्य महोदय असतील, त्या सर्वांच्या मतांच्या माध्यमातून ही निवडणूक संपन्न होत असते. आणि मग 1.5 वर्षापूर्वी जेव्हा ही निवडणूक संपन्न झाली, त्या निवडणुकीच्या काळामध्ये मला वाटतं की शिवसेनेचे 4 शिलेदारांना यश मिळालं आणि उर्वरित संचालक महोदय हे विरोधी जे काही पॅनल होतं त्या पॅनलमधनं निवडून आले. आणि मग लोकशाही प्रक्रियेमध्ये जो जनतेने कौल दिलेला असतो तो कौल आपल्याला मान्य करायचा असतो. त्या पद्धतीने आपण तो कौल मान्य केला आणि मग ज्यांची मेजॉरिटी होती त्या मेजॉरिटीनुसार त्यांनी चेअरमन, सभापती, उपसभापती त्यांनी निवड केली. आणि आता त्यांना जो काही कार्यकाळ उपलब्ध झाला त्या कार्यकाळामध्ये त्याने त्यांच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं की जनतेने आपल्याला कौल दिला नाही, मतदार राजांनी कौल दिला नाही. 1.5 वर्षापूर्वीची ती गोष्ट आपण मान्य करून त्याही काळामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये जरी आपल्याकडे राजकीय पद असतील तर त्या पदाचा वापर करून कुठे इंटरफेअर किंवा कुठे त्रास देण्याचा बिलकुल प्रयत्न केला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या आपण सर्वांनी त्या पाहिलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे आज नानांचा जो काही तुम्ही उल्लेख केला, वस्तुस्थिती आहे की शेवाळे साहेबांचे पिताश्री नानांनी अतिशय कायद्याच्या चौकटीत त्यांनी खिंड लढवली. आताही या क्षणाला ते पुण्याला आहेत आणि शेवटी कायदा कायद्याचं काम करतो. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्या देशाला जी घटना आणि कायदा दिला, सामान्यातल्या सामान्य माणसालाही तोच नियम तोच कायदा आहे. जो मोठा कोणी असेल त्याच्यासाठी पण तोच नियम आहे. आणि एकंदरीत काय तर माझी माहिती आहे की तिथेही न्यायनिवाडा झालेला आहे पुण्याला. झालाय का अनिल?
3 वाजेपर्यंत येईल, पण फायनल आपल्या बाजूने जाईल.
तर शेवटी आपला देश हा नियम कायद्यांवर चालतो आणि म्हणून या क्षणाला पण ते वाटतं की आत्ताच विनोदजींनी जे सांगितलं की राजकीय पक्ष वेगवेगळे जरी असतील, त्या राजकीय पक्षांचे जोडे बाहेर ठेवून त्यांनी आपल्या या बाजार समितीच्या हिताच्या दृष्टिकोनातून स्वतःहून, मला वाटतं की आम्ही कोणालाही फोर्स केला नाही, कोणाला बाबा असं करायचंय तसं करायचंय. उलट जेव्हा आमच्या पहिल्या भेटी झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या, त्यांना मी सांगितलं की तुम्ही सर्वांचं तुमचं एक मत होत असेल तर तुम्ही मला सांगा, नाही तर मला या भानगडीत पण तुम्ही पाडू नका. हा शब्द मी फौजी साहेब बरोबर, हा शब्द मी त्यांना तेव्हा पण सांगितला, वारंवार सांगितला. 3-4 वेळेस जेव्हा भेटी झाल्या तर मी सांगितलं की पहिले तुम्ही तुमचं सगळं मनाची खात्री करा, तुम्ही सगळे एकत्रितपणे राहणार असाल, एकजुटीने काम करणार असाल. आणि जसं मी आता सांगितलं की शेतकरी असतील, आपले कामगार बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, यांच्या हिताचं जर तुम्ही काम करणार असाल, एक दिलाने काम करणार असाल तर तुम्ही मला या भानगडीत पडा, नाही तर मला जो काही कौल 1.5 वर्षापूर्वी या मतदार राजांनी दिला होता तो स्वीकारलेला आहे. आणि राहिला विषय तर आता माझ्या काही बाबा स्वार्थाचा विषय नाही, व्यक्तिगत पातळीवर पण मालेगाव बाह्य विधानसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून मालेगाव बाह्य विधानसभेच्या जनतेने सर्वांवर विश्वास ठेवून लाखाच्या पुढे धनुष्यबाणाला आशीर्वाद दिला. आणि म्हणून मी बोललो की बाबा आता काही दुसरा काही राजकीय स्वार्थाचा पण काही विषय.